सर्वपक्षीय सर्वधर्मीयांच्या वतीने कोपरगावात आत्मक्लेश आंदोलन, धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्याची मागणी. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येचा निषेध व या प्रकरणात धनंजय मुंडे यांना सहआरोपी करण्याच्या मागणीसाठी कोपरगाव येथे सर्वपक्षीय सर्वधर्मीयांच्या वतीने कोपरगावात एकदिवसीय आत्मक्लेश आंदोलन करण्यात आले. या आत्मक्लेश आंदोलनात भरत मोरे, अनिल गायकवाड, विकास आढाव, विनय भगत हे सहभागी झाले आहेत. शहरातील महात्मा गांधी स्मारकासमोर बुधवार दिनांक बारा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता हे आंदोलन सुरू करण्यात आले असून सायंकाळी सहा वाजेपर्यंत आंदोलन सुरू असणार आहे. संतोष देशमुख यांची अमानुष हत्या करणारे आरोपी वाल्मिक कराडसह इतर आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. धनंजय मुंडे यांना सुद्धा या गुन्ह्यात सहआरोपी करून त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई व्हावी अशा मागण्या आंदोलनकर्ते भरत मोरे, अनिल गायकवाड व विनय भगत यांनी केल्या. या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी ॲडव्होकेट योगेश खालकर, किरण बिडवे, हाशम पटेल, योगेश गंगवाल, शिवाजी कवडे, शिवसेना महिला आघाडीच्या सपना मोरे, राखी विस्पुते, मुस्लिम समाजातर्फे अस्लम शेख, फिरोज पठाण, गगनभैया हाडा, सरपंच शिवाजी जाधव, आर पी आयचे जितेंद्र रणशूर आदी सामाजिक व राजकीय कार्यकर्त्यांनी आंदोलनस्थळास भेटी दिल्या आहेत.
जय जिजाऊ, जय शिवराय. मसाजोगला संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली, त्या हत्येमधले जे आरोपी, जे सात आठ आरोपी आणि त्यांच्यातला तो एक मुखिया, आता सध्या त्याचं मंत्रिपद काढून घेतलेलं आहे, तो धनंजय मुंडे. धनंजय मुंडेच्या बाबतीतले दोन हजार सातचा एफ I आरची कॉपी माझ्याकडे आलेली आहे. धनंजय म्हणजे धनंजय मुंडे हा ओरिजिनल गुंडाच आहे. त्याच्यावर मी भरपूर केसेस आहे, तीनशे सातशे गुन्हे माझ्याकडे आजही त्याची कॉपी आहे. मी पत्रकारांना ही कॉपी दाखवतो, लागलं तर तुम्हाला पण देतो. त्याच्यात धनंजय मुंडे, वाल्मिक कराड आणि अजून इतर काही साथीदार आहे, हे असे लोक याच्यामध्ये. आणि हे यांच्याकडे फक्त एवढेच आहे, तीनशे सात, तीनशे दोन, बलात्कार, अमुक दम एवढे गुन्हे करणारे फक्त, बाकी किरकोळ गुन्हे एक हात नव्हते. हे डायरेक्ट डायरेक्ट तो वाल्मिक कराड म्हणायचा फोनवर, हे माझा माणूस आहे सोडून दे, ही भाषा होती. म्हणजे हे चाललं काय बीडमध्ये? तर आमचं एकच म्हणणं आहे, हे जे आता मध्ये आहे ना, यांना सोडू नका, यांना फासावर लटकवा. आणि तीनशे दोनमध्ये ना धनंजय मुंडेला पण घ्या पहिले, याला पण सोडू नका. सगळ्यात मोठा गुंडा जर असेल तर धनंजय मुंडे आणि त्याच्याबरोबर तो वाल्मिक कराड आणि इतर ते बाकीचे, यांना सगळ्यांना फासावर लटकवा, ठेवू नका. हे असे मंत्री आमदार हे काही कामाचे नाही. एवढंच बोलून थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आम्ही कोपरगाव शहरामध्ये आत्मक्लेश आंदोलन कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी चौकात महात्मा गांधी यांच्या स्मारकाखाली आम्ही आज सकाळी नऊ वाजेपासून आत्मक्लेश आंदोलनाला सुरुवात केली. आम्ही आंदोलन करते अनिल भाऊ गायकवाड, विनय भाऊ भगत, मी भरत मोरे आणि सर्व कोपरगाव शहरातील सर्व धर्मीय, सर्व पक्षीय, सर्व कार्यकर्त्यांनी सर्वांनी या ठिकाणी आम्हाला सकाळी नऊ वाजेपासून या आत्मक्लेश आंदोलनासाठी भेट दिली. नऊ डिसेंबर दोन हजार चोवीस या दिवशी मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची अतिशय क्रूरपणे निगृण अशी हत्या झाली. ही सगळ्या महाराष्ट्राला, सगळ्या देशाला सर्वश्रुत आहे. कशा पद्धतीने झाली, किती हाल केलेत, हे टी व्हीच्या माध्यम या सोशल मीडियाच्या माध्यमातून फोटो आणि व्हिडिओ चार मार्चला सगळीकडे व्हायरल झाले. त्या दिवशी सगळ्या महाराष्ट्रात एक संतापाची लाट उसळली. अनेक ठिकाणी आंदोलनं झालीत, अनेक ठिकाणी मोर्चे झालेत. न्याय मागण्यासाठी सगळे समाजाचे लोक रस्त्यावर आलेत सरकारच्या विरोधात, कारण सरकारमधील एक मंत्री, त्याचे कार्यकर्ते, त्याच्या हाताखालच्या सगळ्या माणसांनी हा सगळा प्रकार बीड असेल, गेवराई असेल, मस्साजोग या ठिकाणी त्यांची पूर्वीपासून चालत आलेली दादागिरी युपी बिहारला सुद्धा मागं टाकल अशा पद्धतीची दादागिरी. असं समजतं बीड आणि गेवराईमध्ये तीनशे सव्वीस, तीनशे चोवीस सारखे गुन्हे किरकोळ गुन्हे दाखल होत नाही, ते किरकोळ गुन्हे मानतात. मर्डर आणि रेप अशाच गुन्ह्यांची नोंद त्या ठिकाणी केली जाते. अशा या दादागिरीत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आपल्याकडे गृहमंत्रीपद आहे. तीन महिन्यापासून कृष्णा आंधळे सारखा या प्रकरणातील मुख्य आरोपी तो सापडत नाही. कदाचित त्याची राजकीय हत्या झालेली आहे असा आमचा आरोप आहे. तो मुख्य आरोपी यातला सापडत नाही, कदाचित तो सापडल्यानंतर सगळंच कथानक, सगळीच घडलेली घटना ही अजून सत्य परिस्थितीत महाराष्ट्राच्या समोर येईल. अक्षरशः मारतांनी या आरोपींनी छोटासा तो पवनचक्कीचा प्रकल्प त्या ठिकाणी खंडणी मागण्यासाठी गेले. तिथल्या एका दलित समाजाच्या वॉचमनला सुदर्शन घुले असतील त्याचे सगळे साथीदार अमानुषपणे त्यांना मारहाण केली. मग मस्साजोगचे सरपंच तीन व तीन टर्नपासून ते सरपंच आहेत. साहजिक आहेत, गावातला तरुण जर कुठं काम करत असेल तो आपल्या सरपंचाला फोनच करील, लोकप्रतिनिधीला फोन करतो. त्यांनी स-, संतोष अण्णा देशमुख यांना बोलून घेतलं. बोलून घेतल्यानंतर त्या ठिकाणी अरेरावीची भाषा झाली, बाचाबाची झाली. संतोष अण्णा देशमुखांनी ते भांडण सोडवलं, पण त्याचा राग मनात आला. सुदर्शन घुलेंचा त्या दिवशी वाढदिवस होता, तो राग येऊन त्यांनी ते संतोष अण्णा देशमुखांच्या कानामागं मारली. तिथं विरोध म्हणून संतोष अण्णांनी पण मारली. पण याचा सगळा राग डोक्यात ठेवून गेल्या काही तासामध्येच संतोष अण्णा देशमुख, त्यांचे आत्याभाऊ शिवराज देशमुख हे दोघं जण केजवरून मस्साजोगकडे जात असताना मांजरसुंबा या ठिकाणी या टोल नाक्यावर त्या ठिकाणी दोन ते तीन स्कॉर्पिओ आडवे आल्यात. चित्रपटाला लाजवेल असा सीन त्या ठिकाणी घडला. त्या ठिकाणून सगळे गुंड सात आठ जण बाहेर उतरले. संतोष अण्णा देशमुखांना बाहेर घेतलं. त्यांना गॅस पाईप, काठी, गज, साखळी, कोयते या सगळ्या हत्यारांनी त्यांना मारलं.
कदाचित त्या ठिकाणी त्यांना मारून टाकायचा बेत होता. त्यानंतर गाडीत घातलं, घेऊन गेले. त्यानंतर शिवराज देशमुख आणि संतोष अण्णा देशमुखांचे लहान भाऊ धनंजय देशमुख दोघे जण केजच्या पोलीस स्टेशनला गेले. तिथे सुद्धा दिरंगाई झाली. चाळीस मिनिटं त्यांना बसून ठेवलं. चाळीस मिनिटांनी ठाणे अंमलदार येतो, दोन तीन तासांनी पी आय येतात आणि तीन तासांनी तर बातमी येते संतोष अण्णा देशमुख यांचा खून झाला. तीन तासानंतर खून होतो आणि तीन तास पोलीस स्टेशनला फिर्यादींना बसवल्या जातं. आधीच त्या वॉचमनची फिर्याद घेतली असती तर गुन्हा घडला नसता, किंवा यांची फिर्याद लवकर घेतली असती तर तात्काळ तिथं पोहोचून संतोष अण्णांचा खून झाला नसता. आणि खून होताना सुरेश धस यांनी विधान विधान भवनात सांगितलं, सतरा मिनिटाचं त्यांनी त्या ठिकाणी संभाषण केलं. ऐकताना अक्षरशः अंगावर काटे येतात. मी तर म्हणतो ज्यांच्या अंगावर काटा आला नसेल, हा अत्याचार ज्यांना पाव ज्यांना हा अत्याचार समजत नसेल आणि ज्यांना संतोष देशमुख यांची हत्या पाहून ज्यांचं रक्त खवळलं नसेल, पित्त खवळलं नसेल, कदाचित मी विनंती करतो त्यांचा डी एन ए चेक करावा, कदाचित ते माणसात आहेत का. इतकी अमानुषपणे त्यांची हत्या करण्यात आली. हत्या करत असताना संतोष अण्णा पाणी मागत होते, मला पाणी द्या, पण त्यांना पाणी सुद्धा दिलं नाही. त्यांच्या चेहऱ्यावर, त्यांच्या अंगावर त्यांनी लघवी केली. मनुष्य जातीला काळीमा फासणारा हा प्रकार घडला. त्याच्यानंतर माझ्या मुलीसाठी माझ्या मुलीसाठी किमान मला जिवंत ठेवा, माझे हातपाय तोडले तरी चालतील पण मला जिवंत ठेवा माझ्या मुलीसाठी आणि माझ्या मुलासाठी. ते एकदम शब्द सुद्धा आता वाटत येत नाहीये. अशा प्रकारे अमानुषपणे संतोष अण्णांची हत्या झाली. त्यासाठी या धनंजय मुंडेंना सह आरोपी केलं पाहिजे. जे आरोपी फरार आहेत त्यांना पकडून आणि जे आरोपी आता ताब्यात आहेत, वाल्मिक कराड सारखा तो हरामखोर, त्यांनी किती खून केलेत, किती बळी घेतलेत, किती तरुण मुलींना उचलून त्यांच्यावर अत्याचार केलेत आणि त्यांना जिवंत पुरणे पुरल्या गेलं, हे सगळं बाहेर आलं पाहिजे. त्यासाठी यांना फास्ट ट्रॅक चालून यांच्याकडून सगळा सुगावा घेऊन यांना त्वरित फाशी दिली पाहिजे. आणि विनंती, आमचा आत्मक्लेश आंदोलनाचा हेतूच आहे धनंजय मुंडेंना सह आरोपी करावं. सह आरोपी केल्यानंतर त्यांची आमदारकी जाईल आणि त्यांना कधीही त्यांना उमेदवारी पक्षाने देऊ नये. कारण असे हरामखोर लोक जे जातीयवाद करून एक समाज नष्ट करण्याच्या मागे जर असतील, त्यांचा कुळ संपवण्याच्या मागे जर असतील, तर अशा प्रवृत्तीच्या, अशा राक्षस वृत्तीच्या माणसांना या समाजात, या धर्तीवर राहण्याचा अधिकार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान.
आज सर्वधर्मीय सर्वपक्षीय कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने सकल मराठा समाजातर्फे सर्वजण आम्ही इथं आत्मक्लेश आंदोलनासाठी बसलेलो आहे. मान्य कैलासवासी संतोष अण्णा देशमुख हे भाजपचे होते, भाजपचे बूथ प्रमुख होते. जर संतोष अण्णा देशमुख यांना जर खरंच जर सरकारला न्याय द्यायचा असेल तर माजी मुख्यमंत्री फडणवीस यांना विनंती आहे, का ते कार्यक्षम मुख्यमंत्री आहे, सर्व आहे, एकतर्फी हिंदुत्ववादी सरकार आहे. एका ठरवलं तर एका दिवसात, एका रात्रीत नोटबंदी होती, एका रात्रीत तीनशे सत्तर येतो, एका रात्रीत सगळे कायदे बदलले जातात. तर तसं आता येणाऱ्या विधान परिषदेवर जे जागा घेऊन राहिले तर त्याच्यात आमची अशी मागणी आहे, संतोष भैया देशमुखच्या ऐवजी आता त्यांना जर खरंच जर न्याय द्यायचा असेल त्यांच्या घराला, जर हे बीड बीडमधली गुन्हेगारी संपवायची असेल तर धनंजय देशमुख यांना आहे ना विधान परिषदेवर घ्यावं आणि त्यांचं घराचं काय म्हणतात पुनर्वसन तर होऊ शकत नाही. जे जो मनुष्य गेलेला आहे, आज जर महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराजांनंतर जर जी निर्घृणपणे जी हत्या झाली असेल तर ती संतोष देशमुख यांची झालेली. मनुष्याला काळिंबा भासणारी म्हणजे मला लाज लाज वाटणारी ही घटना घडलेली. तर त्यामुळं आमची जर अशी मागणी फडणवीस साहेबांना का त्यांनी धनंजय देशमुख यांना विधान परिषदेवर घ्यावं अशी सकल मराठा समाज कोपरगाव शहर व तालुक्याच्या वतीने आम्ही सगळ्यांच्या वतीने मागणी करतो व देशमुख कुटुंबियाला न्याय मिळेल. आणि बीडमध्ये जर अत्याचार जर थांबवायचा असेल तर तिथं मराठा समाजाला हा त्यांनी न्याय द्यावा.
आज या ठिकाणी सर्वपक्षीय सर्वधर्मीय आत्मक्लेश आंदोलन कोपरगाव शहरात मस्साजोग या ठिकाणी सरपंच संतोष अण्णा देशमुख यांची जी हत्या झाली त्यांना न्याय मिळावा यासाठी आत्मक्लेश आंदोलन चालू आहे. या आंदोलनाला शिवसेना महिला आघाडीच्या वतीने सकल मराठा समाजाच्या वतीने आम्ही पाठिंबा देत आहे, त्यांचा निषेध करत आहे. आता ह्या घटनेची सगळी माहिती आपण रोज न्यूज न्यूज चॅनलला ऐकतो, सोशल मीडियावर पाहतो, त्याच्यामुळं सगळ्यांनाच सर्व हकीकत माहिती आहे. आरोपी कोण आहे ते पण निष्पन्न झालेले. तर हे सगळं असताना गृहमंत्री काही झोपा घेते का? तर ह्या गृहमंत्र्यांनी त्यांना तात्काळ फाशी द्यावी, कायद्यात बदल करावा. आपल्या इथं कायद्यात खूप पळवाट आहे, त्याच्यामुळे असे गुन्हे वारंवार घडत घडत असतात. जर सगळे माहिती झालेले, मंत्रिपदाचा जर तुम्ही धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला त्याच वेळेला त्याची आमदारकी सुद्धा काढून घ्यायला पाहिजे होती. त्यांना आरोपी करून वाल्मिक कराड असेल, बाकीचे त्यांचे जे साथीदार असतील आणि त्यांचा मेन मुखिया म्हणजे धनंजय मुंडे, त्यांच्या जीवावर हे सगळे जण दहशत गाजवतं तिथं. धनंजय मुंडे हा मेन आरोपी करावा त्याला, आणि सगळ्यात आधी तर धनंजय मुंडेला मी तर म्हणून फाशी द्यायला पाहिजे का त्यांना इलेक्शन लढवायला थांबवण हे करा हे मी म्हणणार नाही. ते कुठल्या समाजाचे, समाजाविषयी आम्हाला द्वेष नाहीये. एक माणूस म्हणून ते जेव्हा आमदारकीची शपथ घेता किंवा मंत्रिपदाची शपथ घेता त्यावेळेला ते सांगता का कोणाविषयी ममत्व भाव आकस आम्ही बाळगणार नाही. हा या खोट्या शपथा घेता अशा खोट्या लोकांना तात्काळ कायद्यात बदल करून लवकरात लवकर फाशी द्यायला पाहिजे. त्यांच्याच सरकारमधले मंत्री म्हणताय का पाच दिवसाच्या आत फाशी द्यायला पाहिजे. मी तर म्हणाल ते निष्पन्न झाले ना, पाच मिनिटाच्या आत फाशी द्या, परत असा गुन्हा करायची कोणी हिंमत करणार नाही. या सर्व घटनेचा आम्ही जाहीर निषेध करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कोपरगाव येथे सकल मराठा समाजातर्फे व सर्व पक्षीय सर्वधर्मीय आत्मक्लेश आंदोलन सुरू करण्यात आलेले आहे. सर्वप्रथम मी कोपरगाव शहर मुस्लिम समाजाच्या वतीने या आत्मक्लेश आंदोलनाला जाहीर पाठिंबा देतो. खरं सांगायचं, संतोष देशमुख यांची जी हत्या झाली ती इतकी निर्घृण हत्या होती की त्यांना मारताना यांनी जेवढे राक्षसी एक रुद्र अवतार यांना जसा संचारला होता असं त्यांच्या फोटोतून तरी दिसून येत आहे. माझी विनंती राहील का आजपर्यंत त्याबद्दल सर्वांनी काही माहिती दिलेली आहे, इथल्या कार्यकर्त्यांनी पण सगळं सांगितलेलं आहे, परंतु मला जी मागणी एवढीच राहील का फास्टॅग कोर्टामध्ये हा खटला जरी चालू असला आणि तो खटला फास्टॅग कोर्टात त्याला फाशीची शिक्षा झाली, पण कोपर्डी प्रकरणात काय झालं, गेल्या पाच वर्ष झाले फाशीची शिक्षा जाहीर झालेली, परंतु त्यांना अजून फाशी देण्यात आलेली नाही. तर फास्टॅग कोर्टात फक्त को खटला चालून फाशीची शिक्षा फक्त जाहीर न करता फाशीची शिक्षा सुद्धा ही फास्टॅग प्रमाणे झाली पाहिजे. जर शिक्षा जाहीर झाली तर आता सपनाताई म्हटले की शिक्षा झाली त्याला पाच मिनिटाचा सुद्धा वेळ नाही दिला, कारण परत ते अपील हायकोर्टात जाणार, सुप्रीम कोर्टात जाणार, हे करत बसण्यापेक्षा एकदा सिद्ध झालं त्यांना ला जागेवर फाशी दिली पाहिजे. अशा आरामखोरांना जर जागेवर फाशी दिली तर पुन्हा असं कृत्य करण्याचं कोणी डेअरिंग करणार नाही. मी कोपरगाव शहरवासियांतर्फे जाहीर निषेध करतो. कोपरगाव शहर मुस्लिम समाज संतोष देशमुख यांच्या दुःखात पूर्णपणे सहभागी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.